घटना राहुल नार्वेकर तुम्हाला मागणार आणि मग तेव्हा तुम्ही सांगायचं की आमच्याकडे कोणतीच घटना नाही, आमच्याकडे 1999चीच घटना आहे. तर हे जे खोटं पेरल्या गेलेलं आहे आणि ठरवून खोट्या पद्धतीने काहीतरी आलेख निर्माण केलेला आहे, त्याच्यावर आता आपण विश्वास ठेवून चालणार नाही, कारण आपण स्वतः आपल्या डोळ्यांनी आणि कानांनी ऐकलं. आपण बरेचदा म्हणतो की आपण डोळ्यांनी आणि कानांनी एकत्र ऐकून बघितलेलं ते आहे, ते सत्य असू शकते. आता त्याच्यामध्ये राहुल नार्वेकर आहेत, आपण पाहिला व्हिडिओमध्ये की राहुल नार्वेकर तेव्हा 2013मध्ये उपस्थित आहेत शिवसेनेमध्ये, कारण त्यांनी 2-3 पक्ष बदलून ते आलेले आहेत, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपमध्ये ते गेलेले आहेत. त्यामुळे त्यांची लॉयल्टी कोणासोबत नाही आहे, पण निदान आमचं म्हणणं एवढंच आहे की संविधान आणि लोकशाहीसोबत तर लॉयल्टी ठेवा आणि प्रामाणिकता जी आहे ती तुमच्या पदाला आवश्यक असणारी गोष्ट आहे, ती तुम्ही बाळगली पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे ते राहुल नार्वेकर दिसतात की 2013मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झाल्यावर जी कार्यकारिणी सभा झाली त्याच्यामध्ये उद्धव साहेबांना सगळे अधिकार बाळासाहेबांचे देण्यात आले आणि तसा बदल करण्यात आला. आता तो बदल केल्यानंतर त्याच्यासोबतचे सगळे कागदपत्र जे आता अनिल देसाई साहेबांनी आपल्याला दाखवले की शिक्कामोर्तब करून व्यवस्थित ते त्यांची रिसिव्ड केलेले आहे की तुम्हाला सगळे कागदपत्र मिळालेले आहेत. मग आता कागदपत्र मिळाल्यावर निवडणूक आयोगाने मुद्दामून कोणते तरी चुकीचे कागदपत्र दिले असतील, त्या बेसिसवर या माणसांनी निर्णय घ्यायचा राहुल नार्वेकर यांनी, ते सुद्धा चुकीचं आहे. ते स्वतः होते ना तिथे त्या मीटिंगमध्ये हजर.
मात्र ते पुढे असं म्हणतायत की ही जी घटना आहे 2018ची अपडेट केलेली घटना ही रेकॉर्डवर नाही असं सांगण्यात आलंय.
नार्वेकर असं म्हणतायत की 18ची
इलेक्शन कमिशनकडे सुधारित प्रत आम्ही दिली असं जे तुम्ही सांगताय हे देखील खोटं आहे असा त्यांचा दावा आहे.
नाही, प्रश्न आहे ना, प्रश्न केवळ 2018मध्ये झालेल्या घटना दुरुस्तीचा नाही आहे, प्रश्न 2013मधला आहे.
रेकॉर्डवर.
ते काय म्हणतात की शिवसेनेचे प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे नाही आहेच, त्या नेतृत्व बदलच झाला नाही आणि शिवसेना प्रमुख हे पद गोठवलेलं आहे, ते काही आलेलंच नाही रेकॉर्डवर, असं त्यांचं म्हणणं आहे की नाही. त्यामुळे आपल्याला बघावं लागेल की 2013मध्ये घटना दुरुस्ती झाली होती ती आहे की नाही, ती आहे. त्याच्यामध्ये राहुल नार्वेकर स्वतः व्हिडिओमध्ये हजर आहेत. मग 2018मध्ये जी काही थोडीफार घटना दुरुस्ती झाली असेल, म्हणजे ती घटना दुरुस्ती अशी होती की काही जणांना नवीन नेते म्हणून घेतलं असेल, उपनेते म्हणून घेतलं असेल, तो बेसिक बदल नव्हता. बेसिक बदल हा बाळासाहेब ठाकरेंचे सगळे अधिकार उद्धव ठाकरे यांना ट्रान्सफर झालेले आहेत, हा 2013मधल्या घटना दुरुस्तीचा होता. त्यामुळे आता राहुल नार्वेकर जर आज असं म्हणत असतील की 2018मध्ये काही घटना दुरुस्ती झालीच नाही होती, नव्हती, ती नसेल समजा, असं समजू थोड्या वेळासाठी, पण 2013मधली घटना दुरुस्ती आहे की नाही, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना सगळे अधिकार पक्षाने दिले होते की नाही, त्यानुसारच त्यांना त्यावेळेस म्हणजे उद्धव ठाकरेंनी 4 जण जास्तीचे घेतले नेते म्हणून किंवा उपनेते म्हणून, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे होते की नाही, आता तुम्ही पाहिलं ना व्हिडिओमध्ये, ते पाया पडले की नाही तेव्हा उद्धव ठाकरेंच्या, तर तीच 2013ची घटना दुरुस्ती आहे ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना सर्वाधिकार शिवसेनेचे दिलेले आहेत. तर ती रेकॉर्डवर का आणली नाही त्यांनी, इलेक्शन आयोग कमिशननी त्यांना ती का दिली नाही की मुद्दाम दिली नाही, हे सगळे प्रश्न जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयामध्ये निकालात निघतील.
1990 नंतर कुठलीच प्रत प्राप्त झालेली नाही असं त्यांचं जे म्हणणं आहे. तर इलेक्शन कमिशनने ही जाणीवपूर्वक दिली नाही किंवा खोटी कागदपत्रे सादर केली असा जो आपल्यावर आरोप लावला जातोय त्याबाबत तुम्ही सर्वोच्च न्यायालयात इलेक्शन कमिशनच्या विरोधात जाणार का?
दाद
दाद मागणार का?
नाही, मागितले नाही ना ऑलरेडी. जेव्हा त्यांनी इलेक्शन कमिशननी जेव्हा निकाल दिला की शिवसेना हे पक्ष कोणाचा आणि चिन्ह कोणाचं धनुष्यबाण, हा निकाल त्यांनी जो दिला तेव्हाच ही दाद मागण्यात आली आणि त्याच्यामध्ये सगळे कागदपत्र सबमिट केलेले आहे. आतासुद्धा जे अपील केलेलं आहे राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयावर, त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळे कागदपत्र पुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. त्यामुळे मला असं वाटते की सुप्रीम कोर्ट नक्कीच चांगला निकाल देईल. याचं कारण एक आहे की सर्वोच्च न्यायालयाने आधी हे प्रकरण सगळं हाताळलेलं आहे आणि म्हणून यांनी इथे जे 14 जणांची अपात्रता जाहीर करा असं केलेलं आहे, ही कायदेशीर मूर्खपणा आहे हा. कोणीतरी त्यांना व्यवस्थित सल्ला द्यायला पाहिजे एकनाथ शिंदेंना. त्यांनी जे 14 जणांचं भरत गोगावलेंनी इथे पिटिशन दाखल केलं आहे उच्च न्यायालयामध्ये, तुम्ही एका निर्णयाचा छोटासा भाग घेऊन तिथं दाखल करू शकत नाही उच्च न्यायालयामध्ये, जेव्हा की सर्वोच्च न्यायालयाने आधी प्रकरण डिसाईड केलं आहे आणि संपूर्ण विषय सर्वोच्च न्यायालयात चॅलेंज केलेला आहे, तेव्हा आता उच्च न्यायालयामध्ये एक छोटासा मुद्दा त्यातला एक घेऊन तुम्ही चॅलेंज कसं करू शकता? ते हे पिटिशन नक्कीच त्यांचं खारिज होईल.
निवडणूक आयोगाला हा सगळा गोंधळ बघता तुम्ही निवडणूक आयोगाला काही पत्रव्यवहार केलाय का, किंवा या बाबतीत 1999 नंतरच्या ज्या घटनांच्या बाबतीत जो गोंधळ निर्माण झालाय त्याच्या बाबतीत तुम्ही निवडणूक आयोगाला काही हे केलाय पत्रव्यवहार किंवा त्यांच्याशी काही विचारणा केलाय?
निवडणूक आयोगासोबत शिवसेनेतर्फे अनिल देसाई साहेब खासदार, नंतर अनिल परब साहेब, या सगळ्यांनी पत्रव्यवहार केला आणि त्यांनी तुम्हाला आता जो व्हिडिओ दाखवला त्याच्यामध्ये सगळं दाखवलेलं आहे की त्यांच्या प्रेझेंटेशनचा तो भाग आहे, ते कागदपत्र, ते तुम्हाला तो व्हिडिओ पाठवणार सुद्धा आहे सगळ्या पत्रकारांना, तुम्ही तो बघा. त्याच्यामधले सगळे कागदपत्र हे इलेक्शन कमिशनकडून शिक्का मोर्तब होऊन आलेले आहेत की शिक्का दिला त्यांनी, रिसिव्ड केला आहे. नंतर त्यांनी उद्धव साहेबांना आमंत्रण दिलं आहे की इलेक्शन रिफॉर्मबद्दलची मीटिंग आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख म्हणून तुम्ही तिथे हजर राहा, असं पत्र पण इलेक्शन कमिशननी दिलं आहे 2016मध्ये. मग इलेक्शन कमिशननी हे मान्यच केलं आहे ना एक प्रकारे. दुसरी गोष्ट साधी विचारात घ्या की AB form जो त्यांनी मुद्दा मांडला की एकनाथ शिंदेसह बाकीचे सगळे, त्यांना सगळ्यांना कोणाच्या सहीचे AB form होते? उद्धव ठाकरेंच्या. उद्धव ठाकरेंच्या सहीचे का होते? कारण की ते शिवसेनेचे प्रमुख आहेत म्हणून, शिवसेना प्रमुख म्हणून AB form त्यांनी दिले. त्यांच्या AB फॉर्मवर त्यांना ग्राह्यता मिळाली की शिवसेनेचे उमेदवार आहेत. निवडून आल्यावर उद्धव साहेबांनी ते कळवलं विधानसभा सचिवालयाला की आमचे हे एवढे एवढे खास आमदार जे आहेत ते माझ्या पक्षाचे आहेत, त्याच्यावर सुद्धा त्यांनी सगळी संमती दिली. याचा अर्थ काय की उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे प्रमुख आहेत, हे मान्य केलेलं आहे ना अनेक घटनांमधून. त्यामुळे आता त्याच्यावर सिद्ध करायचं वेगळं काहीतरी असं काही आवश्यक नव्हतं खरं म्हणजे. पण राहुल नार्वेकर यांनी चुकीचा निर्णय दिलेला आहे, त्यांना तसं सांगण्यात आलेलं आहे असं मला वाटतं.
सर,
राव
संविधानिक पदावर बसले.
तुमचा अनेक वर्षांपासूनचा हा अभ्यास आहे.
रा रा रा
आता दोन्ही गट पुन्हा एकदा या निकालाविरोधात आपापल्या पद्धतीने न्यायालयात गेलेले आहेत. हा वेळकाढूपणा होतो आहे का आणि याचा येणाऱ्या निवडणुकीवरती कसा परिणाम होईल?
नाही, वेळ काढूपणा कसं होणार मनुश्रीजी, तुम्ही सांगा आता की हा उद्धव साहेबांनी हा निकाल असाच मान्य करायचा का, जो खोटा आहे, जो चुकीचा आहे?
शेवटपर्यंत सरकार मिळणार आहे का महाराष्ट्रात?
त्याच्यामुळे त्यांना त्याच्यावर तर अपील करावंच लागेल न्याय मागण्यासाठी. तर न्याय मागणे म्हणजे काही वेळ काढूपणा नाही, पण यांनी वेळ काढूपणा यांना एकनाथ शिंदेंना करायचा आहे. म्हणून त्यांनी भरत गोगावलेंना सांगून 14 जे शिवसेनेचे म्हणजे मूळ शिवसेनेचे उद्धव साहेबांच्या सोबतचे आमदार आहे त्यांच्यावर अपात्रता का जाहीर केली नाही असं त्यांनी इथे दाखल केलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे तुम्ही काय म्हणू शकता याच्याकडे की शिवसेनेने अपील केलेलं आहे उद्धव ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयामध्ये यांच्या निर्णयाविरुद्ध, राहुल नार्वेकरांच्या, म्हणजे शिवसेनेचा म्हणजे उद्धव ठाकरेंचा राहुल नार्वेकरांच्या जजमेंटवर विश्वास नाही, म्हणजे राहुल नार्वेकरांवर विश्वास नाही. आता यांनी दाखल केलेला म्हणजे यांचासुद्धा विश्वास नाही. मग आता विश्वासच नसलेले हे जे अध्यक्ष आहे त्यांच्यावर मग त्यांनी सरळ सांगितलं की तुम्ही तुमच्या पक्षातर्फे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा विश्वास नाही ना, मग त्यांनी तिथे अविश्वास ठराव आणावा त्यांच्या विधानसभेमध्ये राहुल नार्वेकरांवर. विश्वासच नसलेल्या या लोकांवर तुम्ही असं कसं तुम्ही विश्वास ठेवता? म्हणजे याचा अर्थ हे जे उच्च न्यायालयात पिटिशन दाखल केलेले आहेत 14, ते दिखावा करण्यासाठी, विलंब लावण्यासाठी, आधी हे प्रकरण निकालात काढा, कदाचित सर्वोच्च न्यायालय सांगतील की आम्ही तिथं दाखल केला तिथे हे प्रकरण पाठवा. हा जो वेळ काढूपणा आहे तो त्यांच्यातर्फे केला जातो आहे. कायदेशीर दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतो.
टर्म संपेपर्यंत महाराष्ट्राला निकाल बघायला मिळेल का? फायनली आमदार अपात्र, कोणते आमदार अपात्र हे कळेल का?
मला असं वाटते की सर्वोच्च न्यायालयामध्ये आधी या प्रकरणाची संपूर्ण सुनावणी झालेली आहे, त्यांना हे सगळं प्रकरण माहिती आहे, कोणाचे काय लागेबांधे आहेत ते त्यांनी लक्षात घेतलेलं आहे आणि आता त्याच निर्णयाची अंमलबजावणी योग्य झाली नाही म्हणून अपील झालेलं आहे. आणि दुसरीकडे लोकसभा इलेक्शन येणार आहे आणि मग इलेक्शन कमिशननी एकदा सांगितलं शिवसेना तुमची नाही, धनुष्यबाण तुमचा नाही. आता यांनी पण सांगितलं की शिवसेना एकनाथ शिंदेंचीच आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या अस्तित्वाचा जो प्रश्न निर्माण केलेला आहे आणि इलेक्शन जवळ आलेला आहे त्याची सगळी मांडणी करून लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी घ्यावी असं म्हणू शकतात. आणि माझं असं मत आहे की जर सर्वोच्च न्यायालयाने गंभीरतेने घेतलं तर कदाचित 1 ते 1.5 महिन्यातच पुढच्या याचा निकाल लागेल आणि खरी शिवसेना कोणाची, धनुष्यबाण कोणाचा.